दोन. रमाबाई मालतीसह जो भजनाच्या ठिकाणी पोचतात तो प्रमाणे मोठमोठ्या झांजा घेऊन पन्नास पाऊणशे गोसावी साधुसंत योगानंदांच्या भोवती घेर धरून नामसंकीर्तनाचा गजर चालू आहे. मुख्य दहावीस शिष्य ते पखवाज, मृदुंग, वीणा, झांज प्रभृती वाद्ये ताल सूर ठेका ठाकठीकपणे धरून योगानंद महंतांच्या अगदी सन्निध सज्ज आहेत आणि मध्यभागी कधी बसून तर कधी भक्तीच्या आवेशात उठून योगानंदजी उंच खड्या आणि तन्मय स्वरात भजने म्हणत आहेत. त्या दूरवर दाटीतून आत जायची सोयच नव्हती. पण नायडूबाईंच्या वशिल्याने आधीच त्यांना महंतांच्या मंदिरातील राखीव जागी नेऊन बसवण्यासाठी एक शिष्य ठेवलेला होता. त्याने त्या मंडळींना वाटेने पाहताच योगानंदजींच्या आज्ञेप्रमाणे त्या तिघींनाही नेऊन बसवले. इकडे भजनाचा रंग भरात आला होता. श्रीमद साधू तुलसीदासजींच्या एका पदाचे ते ते चरण त्या शंभर भजनिकांच्या शंभर कंठांनी परिपुष्ट अशा स्वरात उंच उंच चढून दुमदुमत राहिले. तुलसी मगन भये हरिगुण गानो में, मगन भये हरिगुण गानो में, कोई चढे हाथी घोडा पालखी सजा के, साधू चले पैया पैया चीटियां बचा के, मगन भये हरिगुण गानो में तुलसी. झांझांचा झणझणाट रक्ताचा बिंदून बिंदू थरथरवू लागला. भक्तिरसाच्या डोहात सारा समाज जणू डुंबत होता. हरिनामा वाचून इतर कोणत्याही मनोवृत्तीचा ध्वनी ऐकू येईनासा झाला. पण तो एकाचा दुसऱ्याला तेवढा ऐकू येईनासा झाला की ज्याला त्याला देखील ऐकू येत नव्हता ते कोणी सांगावे. इतक्यात त्या उंच चढलेल्या शतकंठ निनादी सुराला पदाची चरणे योगानंदजी एकटेच इतक्या तल्लीनपणे म्हणू लागले की शिष्यादिक भजनिकांनी झांजांची गोंगाटी साथ बंद करून चिपळ्यांची साथ धरली. तुलसी मगन भये हरिगुणगानो में हे चरण गोड उलटा पालटीने हळुवार सुरात गात गात योगानंद उभे राहिले. त्या पदाचा अर्थ काही योगानंद सांगत नव्हते, पण ज्यांना कळे त्यांना त्या भजनात अर्थाचे ग्रंथ ऐकू येत. ह्या जीवनाची साधना जो तो आपल्या आवडीप्रमाणे आचरित आहे. आनंदाच्या मागे जो तो लागला आहे, कोणी भोगातून तर कोणी योगातून. जशी ज्याची आणि जितकी ज्याची मनाची उन्नती तशी त्याची आवड. स्वभावो मूर्ध्नी तिष्ठते. तेव्हा बाह्य साधनांचा वाद हवा कशाला? तुम्हाला आनंद होईल त्यात तुम्ही रमा, त्यांना आनंद होईल त्यात ते रमोत. माझ्यापुरते विचाराल तर तुलसी मगन भये हरिगुणगानो में, हरिगुणगानो में, हरिगुणगानो में.
कोणी उंच चंदनी पलंगावर गाद्या गिरद्यात लोळण्यासाठी खटपटत आहेत, त्यांना त्यात आनंद वाटतो. पण कोणी असलेल्या पलंगांनाच नव्हे तर कामुक पत्नींनाही सोडून देऊन एखाद्या बुद्धासारखे बोधिवटाखाली उघड्या वाघड्या स्थळी नुसत्या भुईवर पडून झोपत आहेत. त्यांना खरी गाढ अशी झोप तेथे लागते. गाढ झोप लागावी हे जर उद्दिष्ट, तर ज्याला ती जिथे लागेल तिथेच त्याने निजणे इष्ट. माझेच साधन तुला केले पाहिजे हा वाद कशाला? कोणी हत्तीवर तर कोणी घोड्यावर तर कोणी पालखीत मोठ्या डौलात चालत आहेत. त्यांना त्यातच आनंद वाटत आहे. त्यांचा तोच स्वभाव. पण हा साधू पहा, त्याला हत्तीवर चढणे फाशीवर चढण्या इतकेच दुःखद. पालखीत आपण बसून ती दुसऱ्यांनी व्हावी ह्या अरेरावीची त्याला इतकी लाज वाटते की पालखीचा स्पर्श होताच त्याच्या मनाला विस्तवाचा चटका बसल्यासारखे दुःख होते. म्हणून तो साधू पायी चालतो आणि पायी चालतो तेव्हा देखील कीडमुंगी सुद्धा आपल्या पायाखाली मरेल की काय ह्या भीतीने त्यांची कीव येऊन कीडमुंगी वाचवण्यासाठी पाहून पाहून पाय टाकीत चालतो. त्याला त्यातच खरा आनंद. कोई चढे हाथी घोडा पालखी सजाके, साधू चले पैया पैया चीटियां बचाके. पैया पैया चीटियां बचाके, पैया पैया चीटियां बचाके. हे चरण अगदी मंद शांत सुरामध्ये घोळीत घोळीत योगानंद स्वामी आपली पावलेही एकेकी मोजून संथपणे टाकीत वीणेच्या सुरावर पुन्हा पुन्हा गाऊ लागले. पैया पैया चीटियां बचाके, साधू चले पैया पैया चीटियां बचाके. त्यावेळी तुलसीदासजींच्या पदात उल्लेखिलेला साधू तो हाच की काय असेच ज्याला त्याला भासले. कारण की योगानंदांची ही एक विशेष सवय असे की वाटेने, घाटाने, हाटात कोठेही ते चालत असले तरी पाहून पाहून एक एक पाऊल किंचित उचलून टाकीत जात. त्यांच्या स्वतःचेच साधुत्व या तुलसीदासजींच्या पदातील चरणांमुळे लोकांच्या मनावर बिंबवावयाच्या कामी उपयोगी पडावे म्हणूनच जरी ते भजन इतके रसाळ तन्मयतेने ते गात नसले तरीही त्याचा परिणाम मात्र तोच झाला. तुलसीदासजींच्या कसोटीलाही योगानंदजींचे साधुत्व पुरेपूर उतरते हे ज्याला ज्याला न सांगता समजून आले. अशा भजनोत्सवात मध्यरात्र उलटून गेली. आरतीच्या वेळी स्वामींचे चरण शिवण्यासाठी लोकांची मोठी दाटी उडाली आणि त्या गडबडीतच जेव्हा तो समुदाय परत घरी जाण्यासाठी बाहेर पडू लागला तेव्हा एकच रेटारेटी चालू झाली. इतक्यात नायडूबाई, रमाबाई आणि मालती जेथून बाहेर पडत होत्या तेथे कोणातरी दहा पाच जणांची अकस्मात भांडाभांडी जुंपून मोठा गोंधळ माजला.
तो मोडण्यासाठी म्हणून स्वामीजींचे दहा पाच शिष्य छड्या घेऊन आत घुसले. जो जिकडे फुटला तो माणूस तिकडेच रेटीत नेला गेला. मध्ये तुंबळ दाटी घुसत चालली. त्या फाटाफुटीत रमाबाई कोठे, नायडूबाई कोठे, तर मालती कोठे पांगली त्याचा एकमेकींना पत्ता नाहीसा झाला. पण इतक्यात अगदी गोंधळून चेंगरत आलेल्या रमाबाईंचा हात स्वामींच्या एका शिष्याने धरून त्यांना दाटीबाहेर काढले आणि सांगितले की स्वामीजींच्या आज्ञेने स्त्रियांना विशेष तत्परतेने पोचण्यासाठी आम्हाला धाडलंय, आपण आपल्या घरी चला. पण माझी मालती कुठे? गांगरून घाबरून रमाबाई विचारते तोच त्याने झटपट त्यांना पुढे पुढे नेतच सांगितले, सगळ्यांना घरोघर पोचवलंय, तुम्ही चला पुढे बस. अर्धी वाट दाटीने खेचा खेचलेली. तीतून शिष्याने रमाबाईंना जवळजवळ ओढीतच आणले. जा आता तडक घरी जा, तिथे उरलेल्या दोन्ही माताजींना आधीच नेऊन पोचवलंय. असं आश्वासून उत्तर ऐकण्यात वेळ न दवडता तो शिष्य इतर कोणी स्त्री माणूस दाटीत सापडले असल्यास त्याला बचावून घरी पोचवण्यासाठी निघून गेला, दाटीत मिसळला. रमाबाई धडधडत्या हृदयाने आणि झपाझप पावलांनी घरी चालल्या. स्वामीजींनी एवढ्या दंगलीत आपणा सर्वांची इतकी विशेष काळजी घेऊन घरोघरी पोचवावे हे उपकार एकीकडे आठवीत आणि दुसरीकडे मालती दाराशीच आपली वाट पाहत किती घाबरलेली असेल ते चिंतित त्या घराशी आल्या. अंधारातून त्यांनी ओटीकडे पाहिले, पण मालतीची वा कोणाचीच चाहूल लागेना. कंदील लावून पाहिले, दाराला कुलूप जसेच्या तसेच. मालती पुढे आल्याचा काहीच सुगावा नाही. भजनाच्या शेवटी जी रेटारेटी झाली त्यात चेंगरलेली मालती ओक्साबोक्शी रडते आहे असा भास त्यांना होऊ लागला. मालती, ए मालती! रमाबाईंनी दोन हाका कशाबशा आणि कशासाठी काय की त्या ओसाड अंधारालाच मारल्या आणि तिसरी हाक तशी उगीचच्या उगीच देऊ जातात तोच त्यांचा कंठ भरून येऊन रडे कोसळून त्या मटकन खाली बसल्या. तेथे नसलेल्या कोणाला आपण विचारित आहोत हे ध्यानात असताही त्या स्फुंदत स्फुंदत मोठ्याने पुसून गेल्या. माझी मालती कुठे आहे हो? माझी मालती आली का हो? वास्तविक त्यावेळी तसं घाबरण्याचं फारसं कारण नव्हतं. स्वामीजींच्या शिष्याने त्या साऱ्यांना पुढे पोचवून दिले आहेत हे घाईघाईत पण स्पष्टपणे सांगितलं होतं. इकडे नसेल तर नायडूबाईंच्या घरीच त्या दोघींना पोचवलं असावं. आपण दाटीत एकट्या कोंडल्या गेलो पण त्या दोघी एकत्रच असतील नव्हे, असल्याच पाहिजेत. तेव्हा आपल्याला शोधित इतक्या लांबवर ह्या दंगलीतून येण्यापेक्षा त्या दोघी तिथून त्यातल्या त्यात ह्या घरापेक्षा जवळ असलेल्या नायडूबाईंच्या घरीच आपल्याला पोचवावं असं नायडूबाईंनीच विनवलं असावं. असा उलट विचार हळूहळू रमाबाईंना पटू लागला. आपणही तिकडेच जाऊन मालतीला स्वतः पाहावी म्हणून त्या दोनदा वाटेवरही आल्या.
पण आपण तिकडे गेलो आणि मालती इकडे आली तर पुन्हा ती एकटी राहणार. आपली चुकामुक पडल्याने आपल्याला शोधायला तीही परतेल कदाचित. वाट लांब, रात्र, तिसरा प्रहर, अंधार गुडूप. जाऊ की नको अशी विवंचना उलटसुलट चाळवीत असता केव्हा की काय त्यांना झोपेचा चुटका लागला. दचकून जो उठतात तो मालतीचं अंथरूण शेजारीच रिकामं दिसलं. कधीही तसं न दिसलेलं ते अंथरूण. प्रत्यही सकाळी उठवताच त्या अंथरुणावर गाढ झोपलेल्या मालतीच्या केसांच्या अस्ताव्यस्त बटा हाताने सारून, तिचं तोंड कुरवाळून, पांघरूण नीट घालून मग हसत मुखाने सडा संमार्जनाला लागायची त्या आईला नित्याची निश्चिंत सवय. त्या अंथरुणावरील ते लाडकं मुखमंडळ आज तिथे दिसेना. हृदयात धडकी भरली. वाईट तेच विचार मनात उसळून आले. पण ते मनात देखील न उच्चारता रमाबाई ज्या उठत्या त्या तडक नायडूबाईंच्या घराकडे मालतीच्या शोधाला निघाल्या. पण वाट चालून थोड्या पुढे जातात तोच रमाबाईंना नायडूबाईच आपल्याकडे येताना दिसल्या आणि एकट्या. घाबऱ्या घाबऱ्या रमाबाईंनी विचारलं, म्हणजे मालती कुठे? आश्चर्याने नायडूबाई उत्तरल्या, म्हणजे मालती तुमच्याबरोबर गेली म्हणून मला स्वामीजींच्या एका शिष्यानेच सांगितले. अगं बाई, माझी मालती कुठे हो असेल ती? सद्गदित कंठात अडखळलेले असे काही शब्द उद्गारीत रमाबाई एखाद्या मुलासारख्या हुंदके देत रडू लागल्या. नायडूबाई त्यांच्याहून धीराच्या बाई होत्या किंवा त्यांच्या पोटची एकुलती उपवर लेक काही हरवलेली नव्हती म्हणूनही त्यांचा धीर टिकून राहिला असावा. रमाबाईंना हात देत त्या म्हणाल्या, असं काय घाबरता अगदी? तुम्हा आम्हा साऱ्याच स्त्रियांना जसं स्वामीजींनी बुद्ध्या माणसं धाडून दंगलीतून सोडवलं तसंच मालतीला पण बचावून सांभाळून ठेवलं असलंच पाहिजे. चला स्वामीजींकडे जाऊया प्रथम. मालती होय न होय तिथेच अगदी सुरक्षित आहे, चला. रमाबाईंना असा धीर देऊन नायडूबाई स्वामीजींच्या मंदिराकडे चालल्या खऱ्या, पण त्यांच्याही हृदयाला काय होईल काय नाही अशी सारखी धुगधुग लागल्या वाचून राहिली नाही.